नमस्कार, Swamiraj Infotech चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी गोपाल सुतार आज आपल्यासाठी पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत जी शिलाई फॉर्म योजना म्हणजे शिलाई मशीनसाठी ज्या महिला किंवा पुरुष अर्ज करत आहेत तर त्यासाठी अनुदान किती आहे, त्यासाठी लोन किती आहे, तर त्याची टक्केवारी किती आहे, लागणारी कागदपत्रे कोणकोणती आहेत, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मुद्दे आपण कव्हर करणार आहोत. तरी मी आपणास विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये कुठेही स्किप करू नका. आपण जर पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत जो शिलाई मशीनचा जो आपण फॉर्म भरणार आहोत तर त्यासाठी लागत लागणारी कागदपत्रे जी आहेत ती आधार कार्ड, त्यासाठी तुमचं आधार कार्ड अपडेट पाहिजे, जिथे आपलं केअर ऑफ आहे तर त्या ठिकाणी डी ओ एस ओ किंवा डब्ल्यू ओ म्हणजे वाईफ ऑफ, सन ऑफ किंवा डॉटर ऑफ एवढे अपडेट आपल्याला त्याच्यात पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं बँकेचं पुस्तक, पॅन कार्ड या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत फॉर्म भरताना. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस फॉर्म भरतो तर फॉर्म भरताना ज्याचा आपण फॉर्म भरणार आहे तर ती व्यक्ती फॉर्म भरण्याच्या ठिकाणी उपस्थित असायला पाहिजे, कारण की त्यांचा आधार कार्ड अपडेट नंतर आपल्याला त्यांचा थंब घ्यावा लागतो. तर ते थंबसाठी ज्या व्यक्तीचा आपण फॉर्म भरणार आहोत तर ते तिथे असणे गरजेचे आहे. तर त्याच्यानंतर फॉर्म भरल्यानंतर प्रथम मान्यता आहे ती आपण जर नगर नगरपालिका नगर परिषद परिसरात असू किंवा ग्रामपंचायतच्या परिसरामध्ये असू तर आपण जर नगरपालिकेच्या असू तर आपल्याला नगरपालिका प्रथम मान्यता देणार आहे. तसेच आपण जर ग्रामपंचायत या परिसरात असू तर ग्रामपंचायत आपला आपल्याला प्राथमिक मान्यता देणार आहे. तर या प्राथमिक मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला पाच किंवा सात दिवसाची एक प्रशिक्षण दिलं जाईल. तर ते प्रशिक्षणाचं ठिकाण कुठे निवडायचं ते आपण ठरवणार आहोत. आपल्याला जवळ जे असेल ते आपण फॉर्म भरताना निवडू शकतो. तर आपण ते ठिकाण निवडल्यानंतर आपल्याला तिथे प्रशिक्षणासाठी जायचं आहे. तर त्या प्रशिक्षणासाठी गेल्यानंतर आपल्याला प्रशिक्षण घेत असताना पाचशे रुपये भत्ता एवढा मिळणार आहे, तो पण सात दिवसाचं किंवा पाच दिवसाचं प्रशिक्षण असल्यावर. जर सात दिवसाचं प्रशिक्षण असेल तर आपल्याला पस्तीसशे रुपये एवढे मिळणार आहे आणि आपल्याला सोबतच एक वेळचं भोजन त्या केंद्रामार्फत असणार आहे. तर मित्रांनो, ही झाली दुसरी स्टेप. आता तिसरी स्टेप आहे, ज्या वेळेस आप शिक्षण पूर्ण होते तर त्यावेळेस आपल्याला प्रशिक्षण सर्टिफिकेट दिले जाते आणि आपल्याला मशीन किंवा यासाठी किंवा आपल्याला अर्थसहाय्य दिले जाते ते पंधरा हजार रुपयांपर्यंत. तर हे पंधरा हजार रुपयाचे अर्थसहाय्य मिळाल्यानंतर आपल्याला प्रशिक्ष प्रशिक्षण सर्टिफिकेट प्रमाणपत्र मिळाल्यानंतर आपल्याला आपण आपला व्यवसाय मोठा व्हावा यासाठी आपल्याला एक लाख रुपयांपर्यंत लोन देखील अप्लाय करता येते, ते पण पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत. आपण ज्या वेळेस एक लाख रुपयांपर्यंत लोन पाच टक्के एवढं व्याजदर आपल्याला राहणार आहे. म्हणजे आपण जर एक लाख रुपये एवढे जर लोन घेतले तर त्यासाठी आपल्याला पाच टक्के म्हणजे पाच हजार रुपये इतके व्याजदर लागणार आहे. तसेच आपण जर ते वेळेवर वेळेवर जर आपण ते पैसे फेडत गेलो, एक लाख रुपये त्यांच्या मुदतीत जर आपण फेड केली तर त्यानंतर आपल्याला दोन लाख रुपये इतके लोन मिळणार आहे. तर त्यालाही पाच टक्के दराने व्याजदर आपल्याला लागणार आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने फॉर्म भरण्यापासून तर पैसे मिळण्यापर्यंत अतिशय छान प्रोसेस आहे. तर आपण जर गरजू असाल तर आपण आजच हा फॉर्म आपल्या जवळील सी एस सी सेंटर असेल किंवा आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा आधार सेंटर असेल तर या ठिकाणी जाऊन आपण तो फॉर्म भरू शकता. हा फॉर्म भरल्यानंतर कमी वेळेत आपला अर्ज हा स्वीकार होतो आणि त्यानंतर आपल्याला ह्या योजनेचा लाभ घेता येतो. तर मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत केलेले नसेल तर आता सबस्क्राईब करा. अशा नवीन व महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटू लवकरच पुढच्या एक नाविन्य नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो.